नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, मॉर्निंग वॉकमुळे होणारे फायदे आपल्याला सगळ्यांना माहिती आहेतच. मॉर्निंग वॉक केल्याने रक्तप्रवाह सुरळीत होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो, साखर प्रमाणात राहते, इत्यादी इत्यादी. शारीरिक फायदे तर आहेतच, पण मनाला सुद्धा ही कोवळी सकाळ उल्हसित करते आणि हे मन सुद्धा रोमॅन्टिक होऊन जाते. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. उठलो आणि बाहेर गेलो, मला बघताच ती गोड हसली. स्वप्नात नवे रंग भरले, आज पुन्हा ती नवी भासली. हळूच जशी ती मनी उतरली, श्वास सुगंधित देऊन गेली. हृदय भरले आनंदाने, सर सुखाची स्पर्शून गेली. चिंता साऱ्या विसरून गेलो, तिची शीतलता सोबत होती. थकलेल्या या मनास माझ्या मी आहे ना ती सांगत होती. चालत होतो तिच्याच सोबत, हवी हवीशी वाटत होती. हळुवारपणे ती माझ्या सुंदर बंध मनाशी जोडत होती. सूर्याला ते पाहवलं नाही, त्या दुष्टाने आग ओकली. सूर्याला ते पाहवलं नाही, त्या दुष्टाने आग ओकली. अन जाते आता उद्याच भेटू, मला म्हणाली सकाळ कोवळी. अन जाते आता उद्याच भेटू, मला म्हणाली सकाळ कोवळी, मला म्हणाली सकाळ कोवळी. मित्रांनो, तुम्ही सुद्धा या कोवळ्या सकाळची भेट घेण्यासाठी लवकर उठून बाहेर पडणार ना? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.